आनंदाची दिवाळी, आनंदाची दिवाळी, घरी बोलवा वनमाळी, घरी बोलवा वनमाळी, अन घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. घरी आले देव, घरी आले देव, त्यांच्या चरणी ठेवा भाव, त्यांच्या चरणी ठेवा भाव, मुखी म्हणा राम शिव होईल आनंद, मुखी म्हणा राम शिव होईल आनंद. आनंदाची दिवाळी, आनंदाची दिवाळी, घरी बोलवा वनमाळी, घरी बोलवा वनमाळी, अन घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. सर्व साक्षी ईश्वर, सर्व साक्षी ईश्वर, त्याला करी नमस्कार, त्याला करी नमस्कार, करोनिया मन स्थिर आनंदी आनंद, करोनिया मन स्थिर आनंदी आनंद. आनंदाची दिवाळी, आनंदाची दिवाळी, घरी बोलवा वनमाळी, घरी बोलवा वनमाळी, अन घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. दासी नामयाची जनी, दासी नामयाची जनी, करीतसे विनवणी, करीतसे विनवणी, म्हणा रात्रंदिवस मनी गोविंद गोविंद, म्हणा रात्रंदिवस मनी गोविंद गोविंद. आनंदाची दिवाळी, आनंदाची दिवाळी, घरी बोलवा वनमाळी, घरी बोलवा वनमाळी, अन घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद.